नाही कोणी, गेट जवळ कोणी थांबायचं नाही.
मी घरी यायच्या आधी मला म्हणजे मोर्चात
गेट जवळ कोणी थांबायचं नाही, सर्वांनी मैदानात थांबायचं आहे.
कमल कोटलेकर नावाची एक अंगणवाडी सेविका.
सर्व
मध्ये कुणी राहिलेल्याच नाही. आज हे आझाद मैदान एक सुदैव आहे आपलं की आझाद मैदानामध्ये दुसऱ्याचा कुणाचा मोर्चा नाही. हे परमेश्वरानं आपल्याला एक योग आणून दिलेला आहे. योगायोग चांगला आहे. तुम्ही एकी चांगली दाखवलेली आहे. तुम्हाला कळून चुकलं बघून आपण जागे झालो.
इकडे बघ ना, इकडे कुठेतरी सापडते.
पोलीस मित्रांना विनंती आहे की महिलांना अडवू नका, मध्ये येऊ द्या. उद्या जर आम्ही सगळे खवळलो आणि सगळेच बाहेर निघालो तर आमच्या महिला भडकलेल्या आहेत, डायरेक्ट मंत्रालयामध्ये घुसून एक रेकॉर्ड ब्रेक केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणून कृती समितीचं म्हणणं आहे की तुम्ही मोबाईल नसताना Maharashtra मोबाईल मध्ये तुम्ही सगळं काही भरून देशामध्ये पहिलं आणला. ही कुणाची चूक आहे? आमची. कुणाची चूक आहे सांगा. आणि
आज 30 ते 31 दिवस झाले आमच्या आंदोलनाला, तर हे गेंड्याच्या कातडीचं सरकार एक थोडीशी सुद्धा जागा सोडत नाही. आणि आज हा मॉब इथं असताना आमच्या महिला बाल कल्याण मंत्री आदितीताई तटकरे या जिल्हे फिरतायत, म्हणजे किती या सरकारला लाज असेल. ह्या सरकारने थोडी लाज धरावी आणि ह्या माझ्या आज माता भगिनी रोडवर उतरल्यात, ह्यांना न्याय द्यावा, एवढीच माझी इच्छा आहे, दुसरी काही नाही.
जिल्हा. हा नमस्ते, मी अंगणवाडी सेविका, तालुका खटाव, जिल्हा सातारा. आमची मुख्य मागणी आहे ती म्हणजे वेतन श्रेणी व्हावी. मानधन नको, आता बाद झालं आम्हाला. आम्ही 90 सालापासून काम करतोय. आम्हाला पहिल्यांदा 225 रुपये आणि मदतनीसला 110 रुपये मानधन होतं, तेव्हापासून आम्ही काम करतोय. आणि आता आम्ही ऑनलाईन काम करतोय, सगळी कामं करतोय आम्ही. मग सरकार का आम्हाला वेतन श्रेणी करत नाही? आता बाकीच्यांना चतुर्थ श्रेणीचा लाभ दिला आणि आम्हाला अंगणवाडी सेविकांना का देत नाही? अर्चना. हा.
सावित्रीच्या लेखी सांगा आहेत कोठे मागे, सावित्रीच्या लेखी सांगा आहेत कोठे मागे, पुसून पहा तुम्ही जरा इतिहासाचे धागे, पुसून पहा तुम्ही जरा इतिहासाचे धागे, अनंत अडचणी तुझल्या वाटेत खाच खळगे, अनंत अडचणी तुझल्या वाटेत खाच खळगे, सरहद्द पार करती तुझ्या वारसदार मागे, सरहद्द पार करती तुझ्या वारसदार मागे. जय Maharashtra.
आमच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करून घेणारच आहे आणि शासनाला हे दाखवून देणार आहे की अंगणवाडी स्त्रिया ह्या काही सेविका ह्या काही कमजोर नाहीये, त्या सावित्रीच्या लेकी आहेत. आज एक महिना झालेला आहे बरोबर आम्ही संपावर आहोत, तरीही सरकारने आमच्याकडे लक्ष दिलेले नाहीये. पण सरकारला हे आता मान्य करावंच लागेल. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्हाला ग्रॅज्युएटीचा लाभ मिळायला पाहिजे, मासिक पेन्शन आणि आमच्या मानधनामध्ये भरघोस अशी वाढ केली पाहिजे. आम्ही गेली जवळजवळ 3 दिवस झालेले इथं ठिय्या आंदोलन सुरू आहे. लांबून Maharashtra च्या कानाकोपऱ्यामधून या सगळ्या सेविका मदतनीस आलेल्या आहेत, तरी या शासनाला अजूनही जाग येत नाहीये. ह्या शासनाला काय करायचं? आता इलेक्शन जवळ आलेले आहे, आमच्या हातामध्ये आहे. या शासनाला आम्ही देणार की नाही आमचे आमच्या पाठीमागे आम्हाला पाठिंबा पण खूप दिलेला आहे. सरकारला आम्ही एवढं सांगू इच्छितो की आमच्या मागण्या मान्य कराव्यात, नाहीतर खुर्च्या खाली कराव्यात. इतक्या आम्ही रात्रीपासून इथे बसलेलो आहोत आझाद मैदानावरती.
3 दिवस झाले.
गेली 3 दिवसापासून काही महिला आमच्या Maharashtra च्या कानाकोपऱ्यामधून आलेल्या आहेत, आम्ही सुद्धा आलेलो आहोत. आमच्या पोटामध्ये पाणी अन्न नाहीये, तरी या भर उन्हामध्ये आम्ही असं इथे खाली बसलेलो. मला अक्षरशः चक्कर यायला लागलेले, तरी माझ्या मैत्रिणी मला सपोर्ट देतात म्हणून मी आता अर्ध्या एक तासात माझं काही सांगतात नाही, माझ्या पोटात अन्नच नाहीये. तरी शासनाने आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष द्यावे अशी माझी सगळ्या अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने निवेदन म्हणलं तरी चालेल.
आम्ही अंगणवाडी सेविका गेली महिना झाला संपावर आहेत, तरी आमच्या मागण्यांची दखल घेतली गेलेली नाहीये. आमचं काम इतकं वाढलेलं आहे की ऑफलाईन आणि ऑनलाईन आम्हाला दोन्हीही काम जबरदस्त वाढलेलं आहे, पण त्या मानाने आमचं मानधन अगदी तुटपुंज आहे. एक वर्ष होईल फेब्रुवारीमध्ये आमचं भाडं सुद्धा जमा झालेलं नाहीये. काही मदतनीस आणि सेविका ह्या परित्यक्ता आहेत, विधवा आहेत, ज्यांच्या हातावर पोटं आहेत. आमचं खूप त्या लोकांचं खूप हाल होत आहेत आणि आम्हाला आमच्या मागण्या सरकारनं मान्य केल्याच पाहिजे ही आमची इच्छा आणि अपेक्षा आहे. कारण ज्या प्रमाणात आम्ही काम करतो दिवस रात्र त्या प्रमाणात आम्हाला आमच्या कामाचा बिलकुलच मोबदला मिळाला जात नाही आणि आम्हाला वेतन श्रेणी लागू करावी ही आमची मागणी आहे. आणि या मागणीसाठी गेली आम्ही पासून संपावर आहोत.
4 डिसेंबर पासून आम्ही संपावर आहोत. आम्ही वेदिका विकास सुतार राजापूरवरून आले आणि आमची मिनी अंगणवाडी आहे ते आमची एकच अशी की मिनी अंगणवाडीची मोठी अंगणवाडी व्हावी, कारण जो पगार मोठ्या अंगणवाडी, जे काम मोठ्या अंगणवाडीने आहे तेच काम मिनी अंगणवाडीने देखील आहे. त्यामुळं मिनी अंगणवाडीची मोठी अंगणवाडी व्हावी. आणि जो आहाराबद्दल जो आपण जो एका मुलापाठी जे पैसे खर्च करतो शासन 8 रुपये त्यात पण थोडी वाढ व्हावी आणि पेन्शन वाढ झालीच पाहिजे.